काय रे,
हे घेऊन जा.
काय काढलं दाखव. अंगठी बनवली. थांब थांब थांब. पावसाळ्यात सुद्धा सकाळ सकाळ मस्त धुकं पडलेलं असतं आणि सगळ्यात जास्त पक्षी हे अगदी सकाळी सकाळी उठतात. तुम्हाला हा जो पक्ष्यांचा आवाज आहे ना, हा सकाळी फार ऐकायला मिळतो झाडांमधून. पण ते पक्षी आता आपल्याला दिसणार नाही, कारण पावसाळ्यामुळे पानांची गर्दी झालेली आहे झाडांमध्ये आणि सगळे पक्षी अगदी हिरवेगार हिरव्या पानात लपलेले असतात. कोकणामध्ये आल्यावरती तुम्हाला टी व्हीची गरज नसते, मोबाईलची गरज नसते. घरी जो गणपती आलेला असतो त्याची आरती, सगळ्यांकडे जाऊन घरोघरी आरती, ह्याच्यामध्ये दिवस कसा निघून जातो तुम्हाला कळत नाही. दुपारचं जेवण, थोडीशी झोप, पुन्हा मग संध्याकाळी बाहेर फिरायला निघा.
सोनचाफ्याचं झाड आहे. आता ही फुलं आहेत फार उंचावरती. ही गरकी आहे छोटी, या गरकीने आपल्याला ही फुलं काढायची आहेत. हा बघा मित्रांनो, हा आहे सोनचाफा. सुंदर सुगंध असतो याचा. आमच्याकडे जास्वंदी भरपूर आहेत आणि गणपतीला आवडणारं फुल कोणतं? जास्वंदीचं. आपल्या कोकणामध्ये सुद्धा जास्वंदीचे विविध प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. कुठे लाल गडद जास्वंद पाहायला मिळेल, कुठे गुलाबी कलरची, कुठे ज्या पाकळ्या थोड्याशा फाटलेल्या असतात अशी जास्वंद तुम्हाला पाहायला मिळेल. हे बघा, ही कलरफुल जास्वंद काढली आपण. ही नॉर्मल जास्वंद असते आणि ह्याला ही जी पानं फाटलेली असतात पाकळ्या, आणि सोनचाफा पण आपल्याला चार पाच फुलं मिळाली. त्याचा सुगंध अतिशय सुंदर असतो. घरात फक्त ठेवला तरी पूर्ण घर दळवळतं याने. काय अवतार आहे बाबू?
हा मी हा एक शर्ट होता, त्याची मी पॅन्ट बनवली.
शर्टाची पॅन्ट दाखव, शर्ट कसं आहे? ही आयडिया कुठनं मिळाली कुठनं तुम्हाला?
आम्हाला भेटली का?
तुम्ही एवढे मोठे सायंटिस्ट, मला कळलंच नव्हतं की आमच्या घरामध्ये. थांबा थांबा, तुमचा तर सत्कार केला पाहिजे. तुम्ही शर्टाची पॅन्ट बनवली म्हणजे अद्भुत कार्य केलेलं आहे तुम्ही. तुम्हाला मी काय बक्षीस देऊ बोला?
मला तुम्ही एक रिमोटची गाडी द्या.
तुम्हाला रिमोटची गाडी पाहिजे म्हणजे शर्टाला पॅन्ट बनवली त्याच्यामुळे तुम्हाला रिमोटची गाडी पाहिजे.
हा.
थांबा, तो जरा दांडका आणा, दांडका आहे का समोर तिकडे? आज पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये. सकाळपासून मस्त रिमझिम रिमझिम आणि कधी जोरात असा पाऊस पडतोय. आज आपण घरीच बसून या पावसाचा आनंद घेणार आहोत. ह्याच्याकडे बघा, यांना पण थोडंसं फुटेज पाहिजे असतं. याची आजला भाजी करणार.
नाही द्यायला त्यांना चव्हाणांना भेटेल, आपल्याला नाही, त्यांच्याकडे काय कार्यक्रम आहे ना.
हा तुम्ही आवाज ऐकला ना, हा बुलबुलचा. आपल्या कोकणाला बुलबुल विविध प्रकारचे आहेत आणि बरेच आहेत. तुम्हाला इकडे तुरेवाला बुलबुल पण पाहायला मिळेल, बिना तुरेवाला पण पाहायला मिळेल. ती गुरं मला वाटतं बांधलेली आहेत आणि ती आता ओरडत आहेत. आणि एकदा चारा खाऊन झाला की प्रत्येकाला घरी जायची घाई लागलेली असते.
जास्त नाही, दुपारचे फक्त चार वाजलेले आहेत आणि चार वाजतासुद्धा हा पोपट बसले होते, उडाले पटकन. ठीक आहे, कारण या आता ग्रीन सगळं काही हिरवगार झालेलं आहे, त्याच्यामुळे ते लक्षात पण येत नाही. तर चार वाजतासुद्धा एवढा अंधार आहे सध्या, कारण ढग वरती आलेले आहेत. इथे प्रत्येक वाटेवरती ना छोटे छोटे पक्षी कोण दाणा खात असतं, पाणी पित असतं, पण ल-, जाताना आपल्याला पटकन लक्षात येत नाही. जेव्हा ते उडतात ना तेव्हा त्यांच्या पंखांचा आवाज होतो, तेव्हा आपल्याला माहिती पडतं की हा पक्षी इकडे आहे म्हणून. नॉर्मली पोपट हे शक्यतो एवढं खालती येत नाही, पण आता जेव्हा जो भात वरती आलेला आहे तो भात खायला म्हणा किंवा दाणा खायला म्हणा, हे लोकं पक्षी सगळे जमिनीवरती येतात. हा जो आवाज येतो ना कुर्र कुर्र कुर्र, हा कवड्याचा आवाज. आपल्या कोकणामध्ये कवडा हा फार मोठ्या प्रमाणात आणि सगळीकडे पाहिला जातो. दाणा खायला हा कुठेतरी खाली उतरलेला असतो, पाणी पित असतो किंवा तुम्हाला झाडावरती बसलेला पाहायला मिळेल. तुमच्याकडे कॅमेरा असेल, तुम्हाला कॅमेऱ्याची आवड असेल तर हा जो वेळ आहे ना गणपतीचा किंवा पावसाळ्याचा, कोकणामध्ये येऊन तुम्हाला एक्सपोजर एवढं मिळतं, म्हणजे तुम्ही हवं तिकडे जाऊन फोटो कॅप्चर करू शकता, प्राणी पक्षी पाहू शकता. आणि निसर्ग कसा असा हात पसरून उभा आहे आपल्याकडे. वाटेत जाताना आपल्याला डबकी मिळतात पाण्याची आणि त्या प्रत्येक पाण्याच्या डबक्यामध्ये हे छोटे छोटे बेडूक असतात. पटापट तुमच्या डोळ्यासमोर उड्या मारतील आणि ते पाण्यामध्ये लपून बसतील. या पावसाळ्याच्या दिवसातसुद्धा झाडावरती मधाचं पोळं तुम्हाला पाहायला मिळेल. इथे पावसाळ्यामध्ये तुम्हाला आता दाणावरती आलेले आहे, त्याच्यामुळे पक्ष्यांनी अंडी का काढून त्यांची पिल्लं आता उडायला लागलेली आहेत. हीच पिल्लं इकडचा जो दाणा असतो हे खाऊन मोठी होतात आणि त्यांच्या पंखांना एक नवीन बळ मिळतं, कारण पावसाळ्यातला हिरवागार जो दाणा असतो याला दुधाचा दाणा आपण म्हणतो. कोकणातला पाऊस पण असा आहे ना, येताना तो आवाज करत येतो. आता हळूहळू पावसाचा आवाज आपल्याला मोठा होताना दिसतोय. मी आज काय छत्री पण नाही आणले, कुठेतरी थांबावं लागेल वाटतं, बघूया.
त्यांना फक्त पेट्रोल पुरता आता पॅक केलं.